श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. आज आपण एक नवीन व्हिडिओ पाहणार आहोत. तर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला रोज रोज नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. प्रथम फक्त गणेशाचीच पूजा का करावी? हिंदू धर्मात कोणतेही शुभकार्य सुरू करण्यापूर्वी गणेशाची पूजा करणे आवश्यक मानले जाते, कारण त्यांना विघ्नहर्ता आणि रिद्धिसिद्धी म्हणतात. त्यांचे स्मरण, ध्यान, जप, पूजा केल्याने मनोकामना पूर्ण होतात आणि अडथळे नष्ट होतात. ते द्रुत, आनंदी, आनंद देणारी बुद्धी आणि वास्तविक प्रणव स्वरूपाचे अधिष्ठाता देवता आहे. प्रत्येक शुभ कार्यापूर्वी श्री गणेशाय नमः चा उच्चार करून त्यांच्या स्तुतीमध्ये हा मंत्र उच्चारला जातो. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्य सुसर्वदा. गणेश ही विद्येची देवता आहे. ध्यानात उच्च दर्जाची दूरदृष्टी असावी. योग्य अयोग्य, कर्तव्य आणि उचित अनुचित ओळखता यावे. म्हणूनच सर्व शुभ कार्यात गणेशाची पूजा करण्याचा कायदा करण्यात आला आहे. गणेशाची प्रथम पूजा का केली जाते यामागील पौराणिक कथा चला तर मग पाहूया. पद्मपुराणानुसार सृष्टीच्या प्रारंभी कोणाला पहिला उपासक मानावा असा प्रश्न निर्माण झाला. तेव्हा सर्व देवता ब्रह्माजींकडे गेल्या. ब्रह्माजी म्हणाले की जो प्रथम पृथ्वीभोवती फिरतो त्याची प्रथम पूजा केली जाईल. यावर सर्व देवतांनी आपापल्या वाहनावर आरूढ होऊन परिक्रमेला निघाले. गणेशाचे वाहन उंदीर असून त्यांचे शरीर स्थूळ असल्याने अशा स्थितीत तो प्रदक्षिणा कसा करणार ही अडचण देवर्षी नारदांनी सोडवली. नारदांनी त्यांना सुचवलेल्या उपायानुसार गणेशाने भूमीवर राम नाव लिहून 7 परिक्रमा केल्या आणि प्रथम ब्रह्माजीकडे पोहोचले. तेव्हा ब्रह्माजींनी त्यांना प्रथम उपासक म्हटले, कारण राम हे नाव साक्षात श्रीरामाचे रूप आहे आणि संपूर्ण विश्व केवळ श्रीरामातच सामावलेले आहे. शिवपुराणातील दुसऱ्या कथेनुसार एकदा सर्व देवता भगवान शंकरांकडे या प्रश्नासह आल्या की त्यांची प्रमुख म्हणून कोणत्या देवतेची निवड करावी. भगवान शिवाने प्रस्तावित केले की जो कोणी प्रथम पृथ्वीची 3दा प्रदक्षिणा करेल आणि कैलासात परत येईल तो अग्रपूजेसाठी पात्र असेल आणि देवतांचा स्वामी होईल. गणेशाचे वाहन उंदीर अतिशय संथ गतीने चालत असल्याने त्यांच्या बुद्धिमत्तेमुळे आणि हुशारीमुळे त्यांनी वडील शिव आणि आई पार्वतींच्या 3 परिक्रमा पूर्ण केल्या आणि हात जोडून उभे राहिले. शिव प्रसन्न झाले आणि म्हणाले की जगात तुझ्यापेक्षा हुशार कोणी नाही. आई वडिलांची प्रदक्षिणा करून तिन्ही लोकांची परिक्रमा करण्याचे पुण्य तुला मिळाले, जे पृथ्वीच्या प्रदक्षिणापेक्षा मोठे आहे. म्हणूनच जो व्यक्ती कोणतेही काम सुरू करण्यापूर्वी तुमची पूजा करतो त्याला कोणत्याही अडथळ्याचा सामना करावा लागणार नाही. इतकंच तेव्हापासून गणेशजी हेच प्रमुख उपासक बनले. गणेशाच्या प्रथम पूजेमागील कारणे. विघ्नहर्ता गणेश हे विघ्न दूर करणारे देव आहेत. त्यामुळे कोणत्याही कामात येणारे अडथळे दूर करण्यासाठी आणि ते कार्य यशस्वी होण्यासाठी त्यांची पूजा केली जाते. आद्य पूजनीय देव गणपतीला सर्व देवांमध्ये प्रथम पूजनीय मानले जाते. त्यांची पूजा इतर कोणत्याही देवतेच्या पूजेच्या आधी केली जाते. पौराणिक कथा. सर्वांची बुद्धीची परीक्षा. एकदा सर्व देवतांमध्ये शर्यत लागली की कोण सर्वात मोठे आहे. इतर देवता शारीरिकरित्या धावत असताना गणेशांनी आपल्या आई वडिलांना शिव आणि पार्वती प्रदक्षिणा घातली आणि सांगितले की तेच त्यांचे विश्व आहे. त्यांच्या या बुद्धीने प्रभावित होऊन त्यांना प्रथम पूजनीय घोषित करण्यात आले. महर्षी व्यासांना महाभारत रचण्यासाठी गणेशाची मदत हवी होती. व्यासांनी गणेशांची पूजा करून पुराणे रचण्यास सुरुवात केली. तेव्हापासून ही प्रथा सुरू झाली असेही मानले जाते. सकारात्मकतेचे प्रतीक. पार्वतीच्या मळातून गणेशाचा जन्म झाला. या कथेतून नकारात्मकतेचे प्रतीक असलेले मळ काढून टाकून सकारात्मकता आणली जाते. बुद्धी आणि प्रगती. गणेश हे बुद्धीचे प्रतीक आहेत आणि त्यांची पूजा केल्याने बुद्धिमत्ते वाढ होते आणि आध्यात्मिक प्रगती होते असेही मानले जाते. लोक गणेशाची पूजा का करतात? त्याला अडथळे दूर करणारा म्हणून लोकप्रियपणे पूजले जाते. जरी पारंपरिकपणे तो त्यांना रोखण्याची आवश्यकता आहे, त्यांच्या मार्गात अडथळे देखील ठेवतो. म्हणूनच लोक काहीही नवीन सुरू करण्यापूर्वी त्यांची पूजा करतात. गणेशाचा धर्म आणि त्यांचे मूळ कारण म्हणजे अडथळे निर्माण करणे आणि दूर करणे. गणपतीची पूजा कधी करावी? बुधवारी भक्त हत्तीच्या डोक्याचे देवता, अडथळे दूर करणारे आणि बुद्धी आणि समृद्धीचे दाते म्हणून ओळखले जाणारे भगवान गणेश यांची पूजा करतात. यश आणि सौभाग्यासाठी आशीर्वाद मिळवण्यासाठी मोदक, दुर्वा, गवत आणि ताजी फुले अर्पण केली जातात. गणपती कशाचे प्रतीक आहे? भगवान गणेशाचे मोठे हत्तीचे डोके ज्ञान, निर्णय क्षमता आणि वैयक्तिक बुद्धिमत्तेचे प्रतीक आहे, जे जीवनात समाधान प्राप्त करण्यासाठी राखले पाहिजे. गणेशाचे मोठे डोके सौभाग्य आणि समजुतीचे प्रतीक आहे. गणेशाला ज्ञान आणि बुद्धीचा स्वामी मानले जाते.
आयुष्यातील प्रत्येक चांगले आणि वाईट शांतपणे पचवा. आयुष्य हे चढ उतारांनी भरलेले असते. कधीकधी आपण त्याच्याशी शांतपणे जुळून घेतो, तर कधीकधी तणावाच्या त्या विशिष्ट कारणावर मात करण्यासाठी आपण खूप मानसिक त्रासात सापडतो. या गणेश प्रतीकात त्यांचे मोठे पोट असे दर्शवते की आपण नेहमीच सर्व काही शांतपणे आत्मसात केले पाहिजे. चांगल्या आणि वाईट दोन्ही घटना तो आपल्याला लक्ष केंद्रित करण्याचे आणि ध्येय आणि हेतूकडे सतत वाटचाल करण्याचे धैर्य देतो. गणेशाला विघ्नहर्ता असेही म्हटले जाते, कारण तो नेहमीच धैर्याने आणि उत्साहाने समस्यांना तोंड देतो. तो आपल्याला त्याच्यासारखेच निर्भय राहण्याचे आणि जीवनातील प्रत्येक परिस्थितीवर विजय मिळवण्याचे संकेत देतो. एकाग्रता. गणेशाच्या सर्व प्रतीकांमध्ये त्यांचे डोळे महत्त्वाची भूमिका बजावतात. गणेशाचे लहान डोळे एका विशिष्ट ध्येयावर लक्ष केंद्रित करण्याचे आणि एकाग्रतेचे प्रतीक आहेत. जेव्हा आपण एकाच कामावर लक्ष केंद्रित करतो तेव्हा आपण त्यात तज्ज्ञ बनतो. विशिष्ट क्षेत्रातील तज्ज्ञ आपल्याला एका विशिष्ट पैलूंमध्ये अधिक कुशल बनवतात आणि ते आपल्याला आपले जीवन सक्षमपणे जगण्यास मदत करेल. आजच्या जगात लक्ष केंद्रित करणे ही प्रत्येकाची प्रमुख समस्या आहे आणि म्हणूनच मी या गणेशाचे महत्त्व इतरांपेक्षा सर्वात फायदेशीर म्हणून शिफारस केली आहे. असे मानले जाते की गणेशाचे डोळे लहान असतात आणि याचा अर्थ असा की तो गोष्टी खूप गांभीर्याने घेतो आणि विचारशील देखील असतो. यावरून लहान डोळा दर्शवतो की एखाद्या व्यक्तीने प्रत्येक परिस्थितीचा गांभीर्याने अभ्यास केला पाहिजे आणि त्यानुसार निर्णय घेतला पाहिजे. अशा व्यक्तीला आयुष्यात कधीही फसवणूक होणार नाही आणि तो जे निर्णय घेतो ते योग्य आणि अचूक असतील. अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलंच की प्रथम फक्त गणेशाचीच पूजा का करतात, हिंदू धर्मात कोणतेही शुभ कार्य सुरू होण्यापूर्वी गणेशाचीच पूजा का केली जाते, ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहिली. गणेशाची पूजा केल्याने मनोकामना पूर्ण होतात आणि अडथळे नष्ट होतात. आनंद देणारी बुद्धी आणि वास्तविक प्रणव स्वरूपाचे अधिष्ठाता देवता म्हणजे श्री गणेश. प्रथम श्री गणेशाचे पूजन केले जाते. ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहिली. तर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.